शेख हसीना बांगलादेशच्या माजी पंतप्रधान. 2024 झालेले विद्यार्थी आंदोलन हिंसाचारामुळे चर्चेत आल्या होत्या. त्यातही भारतानं त्यांना आश्रय दिल्यामुळं त्या अधिकच डोळ्यावर आल्या. पण याच बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना बांगलादेशातील एका विशेष न्यायालयानं फाशी सुनावल्याची धक्कादायक बातमी सध्या माध्यमांमध्ये येते. म्हणूनच भारतात आराम करत असलेल्या आणि फाशीची शिक्षा सुनावलेल्या शेख हसीना नेमक्या कोण आहेत, त्यांना अशी तडकाफडकी शिक्षा का झाली आणि या संपूर्ण घडामोडीचा बांगलादेश आणि दक्षिण आशियावर काय परिणाम होईल, त्यातल्या त्यात भारतावर याचा काय परिणाम होईल, सगळंच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर बघा मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा तर बांगलादेशच्या पदच्युत पंतप्रधान शेख हसीना यांना ढाका येथील एका विशेष न्यायाधिकरणानं म्हणजेच इंटरनॅशनल क्राईम्स ट्रिब्युनल ICTनं फाशीची शिक्षा सुनावल्याच्या बातम्या सध्या माध्यमांमध्ये येत आहेत. या ऐतिहासिक निर्णयामुळे सध्या हसीनचं आयुष्य आणि बांगलादेशचं राजकीय भविष्य एका अत्यंत अस्थिर वळणावर येऊन ठेपलं आहे. आता या शिक्षेचं मूळ कारण म्हणजे हसीनांच्या 15 वर्षांच्या राजवटीला संपवणाऱ्या 2024मधील विद्यार्थी नेतृत्वाखालील झालेल्या जनउठावादरम्यान त्यांनी मानवतेविरुद्धचे गुन्हे केल्याचा आरोप त्यांच्यावरती ठेवण्यात आला होता. आता मानवतेविरुद्धचे गुन्हे म्हणजे नेमकं काय, तर या आंदोलनात शेकडो लोक मारले गेले होते. म्हणूनच न्यायाधिकरणानं हसीना यांना एका आरोपासाठी फाशीची शिक्षा तर दुसऱ्या एका आरोपासाठी स्वतंत्र जन्मठेपेची शिक्षा सुनावल्याचं वृत्त आहे. या खटल्यात हसीन यांच्यासोबत माजी गृहमंत्री असदुज्जमान खान यांनाही फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली. तर माजी पोलीस प्रमुख चौधरी अब्दुल्ला अल मामून यांना राज्य साक्षीदार बनल्यामुळे 5 वर्षांची शिक्षा झाली असल्याची बातमी आहे. विशेष म्हणजे शेख हसीना यांना ही शिक्षा त्यांच्या अनुपस्थितीत सुनावण्यात आली, कारण ऑगस्ट 2024मध्ये सत्ता गमावल्यानंतर त्या भारतामध्ये आश्रय घेत आहेत. विशेष म्हणजे ही सुनावणी थेट टीव्ही चॅनलसोबत प्रसारित करण्यात आली होती. आता निकालावर प्रतिक्रिया देताना हसीना आणि त्यांच्या अवामी लीग या पक्षानं न्यायाधिकरणाला कांगारू कोर्ट असं म्हटलंय आणि हा संपूर्ण निकाल राजकीय सूडबुद्धीनं प्रेरित असल्याचं देखील म्हटलंय. पण या निकालानंतर आता बांगलादेशच्या परराष्ट्र मंत्रालयानं भारताकडे हसीन यांच्या प्रत्यार्पणाची मागणी केली आहे. दोन्ही देशांमधील प्रत्यार्पण कराराचा हवाला देत भारतासाठी हसीन यांना हवाली करणं हे बांधिलकीचं कर्तव्य म्हणजेच ऑब्लिगेटरी रिस्पॉन्सिबिलिटी असल्याचं म्हटलंय. बांगलादेशनं आपल्या पत्रात हसीन यांना आश्रय देणं हे अत्यंत अमित्रकृत्य म्हणजेच हायली अनफ्रेंडली ॲक्ट म्हटलं जाईल अशी भारतविरोधी भूमिका घेतली आहे. पण मंडळी, शेख हसीना यांच्या खटल्यासाठी आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणाचा म्हणजेच ICTचा वापर करण्याच्या निर्णयावर गंभीर प्रश्न उपस्थित करण्यात आलेत. बांगलादेश सरकारनं हे ICT न्यायालय मुळात 1971च्या स्वातंत्र्य युद्धात झालेल्या नरसंहार आणि युद्ध गुन्ह्यांच्या सुनावणीसाठी निर्माण केलं होतं. पण आता 35 वर्षांच्या अंतरानंतर हसीनांच्या कार्यकाळात त्याची पुनर्रचना करण्यात आली होती.
पण हे न्यायालय 1971च्या ऐवजी 2020च्या दशकातील राजकीय हत्याकांडासाठी वापरलं गेलं, असा आवामी लीगच्या नेत्यांचा आरोप आहे. शेख हसीना यांचे चिरंजीव साजीब वाजेद यांनी या न्यायिक प्रक्रियेवर विश्वास नसल्याचं सांगितलं आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की जोपर्यंत अवामी लीगच्या सहभागासह लोकशाही पद्धतीनं निवडून आलेलं सरकार सत्तेवर येत नाही, तोपर्यंत ते या निकालाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणार नाहीत. याचाच अर्थ असा की अवामी लीग या निर्णयाला कायदेशीर लढाईऐवजी राजकीय लढाई मानत असून सध्याच्या न्यायालयीन प्रक्रियेची वैधता ते स्वीकारत नाहीयेत. मंडळी, शेख हसीना वाजेद या बांगलादेशी इतिहासातल्या सर्वात प्रभावी राजकीय कुटुंबातल्या आहेत. त्या बांगलादेशी संस्थापक असलेले अध्यक्ष शेख मुजीबुर रहमान यांच्या कन्या आहेत. त्यांचं बालपण राजकीय संघर्षात गेलं, कारण त्यांचे वडील मुजीबुर रहमान वारंवार तुरुंगात असायचे. 15 ऑगस्ट 1975 रोजी झालेल्या लष्करी बंडात हसीन यांचे वडील, आई आणि तीन भाऊ शेख कमाल, शेख जमाल आणि शेख रसेल आणि कुटुंबातील इतर सदस्य मारले गेले. हसीना आणि त्यांच्या बहीण शेख रेहाना त्यावेळी देशाबाहेर म्हणजेच पश्चिम जर्मनीमध्ये असल्यानं वाचल्या. या हत्याकांडानंतर तत्कालीन भारतीय पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी दिलेल्या राजकीय आश्रयामुळे त्या 6 वर्ष नवी दिल्लीत निर्वासित म्हणून राहिल्या. पण 1981मध्ये त्यांना अनुपस्थितीत बांगलादेश आवामी लीगचं अध्यक्ष म्हणून निवडण्यात आलं. त्यानंतर त्या मायदेशी परतल्या आणि त्यांनी लष्करी शासनाविरुद्ध लोकशाहीसाठी आवाज उठवला. हसीना यांनी 1996 ते 2001 पर्यंत बांगलादेशच्या 10व्या पंतप्रधान म्हणून पहिला कार्यकाळ सांभाळला. त्यानंतर 2009 ते ऑगस्ट 2024 पर्यंत त्या सलग 15 वर्ष पंतप्रधानपदी राहिल्या. या 20 वर्षांच्या एकूण कार्यकाळामुळे त्या बांगलादेशच्या स्वातंत्र्यानंतरच्या सर्वात दीर्घकाळ सेवा देणाऱ्या पंतप्रधान ठरल्या. तसेच त्या जगातील सर्वाधिक काळ सेवा देणाऱ्या महिला शासनाध्यक्षही बनल्या. पण मंडळी, हसीना यांच्या कारकिर्दीत बांगलादेशनंच महत्त्वपूर्ण आर्थिक प्रगती केली. त्यांच्या नेतृत्वाखालील देशानं वेगानं आर्थिक विकास साधला, गरिबी कमी केली आणि मोठ्या पायाभूत सुविधा प्रकल्पांची अंमलबजावणी केली. बांगलादेश जागतिक वस्त्रोद्योग क्षेत्रात एक मोठी शक्ती म्हणून उदयास आला. पण दुसऱ्या बाजूला त्यांच्या शासनाचं वर्णन हुकुमशाही असं केलं गेलं. पण हसीना यांना 1975च्या हत्याकांडातून वाचल्यामुळे त्यांना शहीद कुटुंबाचा वारसा म्हणून मोठी सहानुभूती मिळालेली होती आणि या सहानुभूतीचा उपयोग त्यांनी आपल्या कारकिर्दीत मोठ्या प्रमाणात सत्ता केंद्रित करण्यासाठी केला. मंडळी, शेख हसीना यांच्या दीर्घकाळच्या पंतप्रधानकीच्या कार्यकाळात विशेषतः 2009 नंतर त्यांच्या प्रशासनावर लोकशाही प्रक्रिया कमकुवत झाल्याचे वारंवार आरोप झाले. याचाच परिणाम असा झाला की 2014मध्ये विरोधी पक्ष बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी BNP न निवडणुकीवर बहिष्कार टाकला, ज्यामुळे अवामी लीगला बहुमतेची जागा बिनविरोधी मिळाल्या. 2018च्या निवडणुकीतही मतपेट्यांमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचे आणि विरोधी मतदारांना रोखल्याचे आरोप त्यांच्यावरती झाले. मुख्य विरोधी पक्ष कमकुवत झाल्यामुळे हसीना प्रभावीपणे एकपक्षीय राज्याच्या नेत्या मानल्या गेल्या. पुढे पुढे तर हसीना सरकारनं त्यांच्या पारंपरिक राजकीय स्पर्धकांना म्हणजेच खालेदा झिया आणि बीएनपीच्या नेत्यांना तुरुंगात टाकल्याचे आरोप केले. त्यामुळे राजकीय पटलावर विरोधाची एक मोठी पोकळी निर्माण झाली.
ज्या देशातल्या जनतेमध्ये भ्रष्टाचार, वाढती महागाई आणि प्रशासकीय चुकीच्या कारभाराबद्दल असंतोष वाढला, तेव्हा तो असंतोष व्यक्त करण्यासाठी कोणतंही संघटित राजकीय माध्यम शिल्लक राहिलं नाही. मग हा रोष यानं त्या मार्गानं बाहेर पडणारच होता. मग हा असंतोष विद्यार्थी आणि युवकांनी 2024 मधील कोटा सुधारणा आंदोलनाच्या माध्यमातून बाहेर मांडला आणि ज्यामुळे सरकारला प्रतिसाद देणं कठीण झालं आणि परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली. जुलै 2024मध्ये बांगलादेशात विद्यार्थी नेतृत्वाखालील जनउठाव आंदोलन सुरू झालं. त्यानंतर जुलै क्रांती म्हणून हे आंदोलन ओळखलं गेलं. सुरुवातीला सरकारी नोकऱ्यांमधील आरक्षणाच्या विरोधात सुरू झालेल्या आंदोलनानं लवकरच हसीना सरकारच्या 15 वर्षांच्या हुकुमशाही विरुद्ध दंड थोपटवले. या आंदोलनाच्या वाढत्या प्रभावामुळे हसीना सरकारनं ते आंदोलन दडपण्यासाठी प्राणघातक बळाचा वापर करण्याचे आदेश दिले. बांगलादेश पोलीस रॅपिड ॲक्शन बटालियन आणि सशस्त्र पोलिसांना निशस्त्र आंदोलकांवर गोळीबार केला. एमनेस्टी इंटरनॅशनलसह अनेक मानवाधिकार संस्थांनी अधिकाऱ्यांनी आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार गंभीर गुन्हे आणि मानवाधिकार उल्लंघन केल्याचं निश्चित केलं होतं. यामध्ये निशस्त्र नागरिकांवर गोळीबार करणं आणि जखमींना वैद्यकीय मदत न देण्याचा समावेश होता. या हिंसाचारामुळे